आपण सगळे जेवतो, पण जे आपल्यासाठी अन्न पिकवतात त्यांचं काय? शेतकरी, त्यांच्यासमोर काय आव्हानं आहेत? कर्ज, नापिकी आणि आत्महत्येचा भयानक निर्णय. पण का घेतात ते हा टोकाचा पाऊल? आणि यात खरंच सगळं त्यांचंच चुकतं का? शेतकऱ्यांना कर्ज घ्यावं लागतं, पण व्याज आणि बाजारभाव त्यांना गिळंकृत करतात. सरकारचं धोरण, कधी बियाण्यांचे दर, कधी पाण्याची कमतरता. पण थांबा, यात फक्त शेतकरीच दोषी नाहीत, व्यवस्थेतही काहीतरी चुकतंय, नाही का? समाज म्हणून आपणही यात कुठे कमी पडतोय का? पण मग उपाय काय? यातून मार्ग आहे का? शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर आपण सगळ्यांनी मिळून लढलं पाहिजे. शाश्वत शेती, योग्य बाजारभाव आणि सरकारची साथ. पण खरं सांगू, यात आपलीही जबाबदारी आहे. आपण स्थानिक शेतमाल विकत घेतो का? त्यांना सपोर्ट करतो का? चला, यावर विचार करा. कमेंट्समध्ये सांगा तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय करू शकता आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हा आवाज प्रत्येकापर्यंत पोहोचेल.